फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? तर काल आपण ब्लॉग केला नव्हता, तर आज आपण करत आहोत. तुम्ही बघू शकता अखिलेशची स्माईल आणि इकडे बघू शकता फ्री फायर लवर्स बघू शकता. इकडे हे सौरव जोशी नाही, हा सौरव खोपे आहे. बघू शकता बाळ तेजस खोपे.
आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपलं पण एक चॅनल आहे, आपलं पण एक चॅनल आहे, it's Tejas style, त्याला पण सपोर्ट करा.
आता आपला तेजसचं पण चॅनल आहे म्हणे, त्याला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अँड आता अशोक आणि मी जात आहोत मित्रांनो घाटावरती, तर तुम्हाला दाखवतो घाटावरचा व्ह्यू. अशोक आलेला आहे, आता आपण जाऊयात घाटावरती आणि बघूयात पाणी किती आहे आणि किती नाही. चला बघू शकता अशोकची स्माईल, सो स्वीट स्माईल.
चांगलं बोलायचं, जे ज्याचे पैसे आम्हाला.
Wrong word bro, wrong word.
पुढचं काय म्हणलं? रॉंग वर्ड पुढं काय म्हणलं? Wrong word. खतर म्हणजे माझ्या घरी बघ ना एकदा तुम्ही.
बाबू.
मग त्यांना दाखवायचं, मग त्यांना कालचा शूट आपण इथं काल होतं पाणी इथं.
मित्रांनो तुम्ही आश्चर्यचकित होताल, पाणी इतक्या बाबा, पाणी इतका पातळीने कमी झालं आहे, खूपच कमी झालेलं आहे. कमरात पाणी असलं आता पवायचं कसं?
नाही. घाण पाणी आहे. बघ ना ते कसं गढूळ झालंय.
अशोकन मी घाटावरती आलो. तुम्हाला आता पाण्याचा स्तर दाखवतो केवढा होता पहिले. 3 दिवस तेवढं पाणी होतं, 3 नाही जास्त दिवस पाणी तेवढं, माहिती आहे का?
तिकडे दाखवून ते पाणी चाललंय पुढं.
सांग, सगळं दाखवतो, इतकं गरजेचं नाही ते. तर कार्तिक बघू शकता, कार्तिक तांगडे आहे हा. हे कार्तिक तांगडे आलेला आहे. बघू शकता, हा आपला सबस्क्रायबर, सबस्क्राईब केलं का नाही चॅनलला?
केलेलं ना रे.
तर हा आपला सबस्क्रायबर आहे, तो आपला क्लासमेट पण आहे. This is a best friends guy, तुम्ही बघू शकता. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहोत, तर चला आपण थोडं दर्शन घेऊयात.
तर चला तर मित्रांनो, आता आपण जात आहोत वरती. बघू शकता तेजस आपला दोस्त फ्रेंड्स येत आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता. अशोक जरासं मी जातो.
थांब, इकडे इकडे चला, इकडे बंद आहे.
फ्रेंड्स, आता आपण वर महादेवाचे दर्शन घ्यायला जात आहोत. चला आता बघूयात मग. इकडे बघू शकता मंदिर आहे. दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण फोटोशूट चालू आहे, तर आपण थोड्या वेळाने लगेच निघूयात वापस बाहेर. बघू शकता फोटोशूट होतं चालू. आपण जात आहोत आता दर्शन घेऊन. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहिलंच असेल मागील व्हिडिओमध्ये, हे पूर्ण आतमध्ये पूर्ण भरलं होतं पाण्याने. तर तुम्ही बघू शकता किती सडलेलं आहे, खूपच घाण झालेली आहे, पूर्ण झाडं नासले आहेत, वास येतोय खूप घाण. तिकडे पण मोठमोठ्याले बाबळ वगैरे सगळे पूर्णपणे नासले आहेत, इटले आहेत. तर मित्रांनो, तिकडं सँडी आलेला आहे, तो तिकडं सँडी आलेला आहे. ते बसस्टँडवरती जात आहोत आम्ही व तेजस लोणी गँग पुऱ्या जात आहे, तिकडे लोणीकडे जात आहे. तर चला आता आपण जाऊया बसस्टँडवरती. अशोक अँड मी. व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, पाणी इथपर्यंत होतं, हे पूर्ण पाण्याने पूर्णपणे झाकून गेलं होतं. आज कितीच बघू शकता तुम्ही, मोकळं मोकळं आहे, पूर्णपणे पाणी उतरलेलं आहे.
येते येते पाणी पण पाहिलं असेल तुम्ही इथे. किती होतं, खूपच चिखल आहे, घोट्यात का चिखल असेल. तर फ्रेंड्स, आता आम्ही अशोक भयाने कटन केलेले आहे, तुम्ही बघू शकता किती हँडसम बॉय दिसत आहे, क्यूट, त्याची क्यूटनेस पाहू शकता तुम्ही कसे. आता आम्ही जात आहोत तिकडे घरी.
डबल काढ.
भेटूयात. तर हाय फ्रेंड्स, तर बघू शकता रोहन हसत आहे इथे. व आता आम्ही जात आहे कुठे, फाट्यावरती जात आहे, थोडं काम आहे. आशू आणि मी अशोकच्या होमकडे आलेलो आहे मी आता. तर चला आता अशोकचा वेट करूयात. आलेला आहे, तर चला आता जाऊयात आपण फाट्यावरती. पोचलेलो आहोत कुठे, तर बाबळगाव फाट्यावरती पोहोचलो होतो आशू आणि मी. बघू शकता की त्याची क्यूटनेस कशीच आहे. अँड आता आपण जात आहोत पेट्रोल पंपावरती, इथून 2 किलोमीटर आहे. तर चला जाऊयात पेट्रोल पंपावरती.
फाट.
फ्रेंड्स, आता आपण पेट्रोल पंपावरून टाकळगाव तंड्यावरती जात आहोत. तर तुम्हाला दाखवतो, चला टाकळगाव तंडा. थोडं बंद केलं की ना? हा, हे कसं
काय ना.
तर ते बघू शकता, my first earning for YouTube. असा सपोर्ट करत राहा. हे बघू शकता तुम्ही किती आहे. थांबा, मोपून दाखवतो मी तुम्हाला. 2, 4. तर हे मित्रांनो, सगळे मिळून 20,000 रुपये फर्स्ट पेमेंट आपलं 20,000 रुपये आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर असं सपोर्ट करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूयात आपण आता, बाय.
हे बघा त्यांनी त्याच
आता आपण जात आहोत टाकळगाव तांड्यावरून बाबळगाव फाट्यावरती, पुन्हा चार बाबळगाव फाट्यावरून डायरेक्ट जाणार गुंजाकडे. तर थेट गुंजाकडे गेल्यावरती पुन्हा मस्तपैकी मस्तपैकी. <laughs>
लय फोटो बाहेर निघाला बाई.
हम्म?
काय फोटो लय बाहेर निघाला रे.
हो ना यार. मित्रांनो, माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे. तुम्ही विचार करत असताना मोनिटायझेशन पण झालं नाही, पण विषय असा आहे, तुम्ही ॲड टाकता ना, जसं तुम्ही समजा, तर मित्रांनो, माझे भलेही 100च्या आत सबस्क्रायबर असेल तरी तुम्ही अर्निंग करू शकतात. जर तुम्हाला अर्निंग करायचे असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला टिप्स सांगतो मी कसे करायचे. बाय फ्रेंड्स, आता आपण फाट्यावरती पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता, धीरे से धीरे से. तर फाट्यावरती आपण पोहोचलो आहोत मित्रांनो. तर आता जात आहोत थेट गुंजाकडे. अँड थेट गुंजाकडे जाऊन आपण काहीतरी म्हणजे असं, चला मस्त काहीतरी दाखवतो मित्रांनो. स्पीड ब्रेकर इतके ठेवलेले आहेत, इतके ठेवलेले आहेत मित्रांनो की माणूस कदरून जातो. तुम्ही पाहू शकता, पाठीमागे एक आणि इथे एक आहे. मित्रांनो, आशुची इंस्टा आयडी आहे आशू लव 7 आहे. <laughs>
आज 07 आहे रे.
आशू 07 आहे.
07.
<laughs> हा, तर आता लोणी जवळ जवळ पोहोचलो आहोत आपण. तर आपण आता लोणी जवळ पोहोचलो आहोत. आता लोणीमध्ये आपण आता एंटर करत आहोत. मित्रांनो, तुम्ही सकाळी पाहिलं असेल, तेजस तेजस आला होता घाटावरती. तर तुम्ही बघू शकता, हे ते तेजसचं घर आहे. तेजस नाही आहे ते. आपण मित्रांनो लोणीमधून एक्झिट होत आहोत. बघू शकता, बिनलाजेवानी कसे हे थोडं ड्रायव्हर जात आहे मित्रांनो, ते बघितलं असेल पात्रीमध्ये. हे मी शेतामध्ये आलेलो आहे. पाहू शकता शेतामधला आवळा, आंबा, कापूस. तिकडे तुम्हाला दाखवतो अननस. मित्रांनो, हे सीताफळ आहे. एवढं एवढं रोप आणलं होतं छोटंसं मी, व आता खूपच मोठं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. व इथे ह्याला चिटकून ह्या वेलामध्येच एक बोर आहे, म्हणजे खरकी बोर म्हणतात त्याला, हिरवे बोर म्हणून असतात का ते मोठमोठाले, ते आहेत. व हा शेळ्यांसाठी गजरा आहे, म्हणजे दशरथ घास आहे. तुमच्या इकडे या घासाला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता तुम्ही, याला आम्ही दशरथ घास म्हणतो. व तुम्ही अननसाचं झाड पाहत असताल, हे एक बघू शकता व हे एक मी एक महिन्यापूर्वी लावलं होतं. व हा मेथी घास आहे. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.